एकीकडे उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर असताना राज्यात फडणवीसांनी राज्यपालांची भेट घेतल्याचं समोर आलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा. भारतात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना परत पाठवण्याच्या मागणीवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. दोन हजार सतरा पासून खटला प्रलंबित. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा भाजप प्रवेश निश्चित. आज दुपारी चार वाजता मुंबईमध्ये पक्षप्रवेश करणार. भाजपकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी सुरू. माजी आमदार खासदारांना विशेष जबाबदारी देण्यात येणार. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन. शालेय शिक्षण विभागाचा खान अकॅडमी आणि रुरल डेव्हलपमेंट ट्रस्ट या संस्थांशी सामंजस्य करार. राज्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि अनुभवाधिष्ठित शिक्षण देण्याचा सरकारचा उद्देश. दिल्लीमध्ये मंत्री उदय सामंत, राहुल शेवाळे आणि मिलिंद देवरा यांची निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा. मतदार यादीतून बांगलादेशी मतदार वगळण्याची मागणी. पुण्यातील महात्मा फुले वाडा आणि सावित्रीबाई फुले स्मारकाचं जतन आणि संवर्धनासाठी सरकारचं पाऊल. परिसरातील रहिवाशांचं स्थलांतर करण्याच्या. इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियमकडून एमटी आणि एस टी महामंडळाला पुरवण्यात येणाऱ्या इंधनावरील सवलत दरात वाढ. या निर्णयामुळे महामंडळाचे बारा कोटी रुपये वाचणार. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा उद्या एकोणीसावा वर्धापन दिन. त्यानिमित्त आज आणि उद्या राज्यस्तरीय पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन. अमित ठाकरे राहणार उपस्थित.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.